प्रभाग क्रमांक 8च्या सर्वांगीण विकास साधण्यासोबतच लोकहिताची कामं व्हावीत यासाठी प्रभागातील नागरिकांच्या आग्रहामुळे आम्ही शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत उभे आहोत, असं मत यादव पॅनलचे उमेदवार सौ कल्पना पंडित काळे व दीपक कृष्णराव भाट यांनी व्यक्त केलं. शहरात पारदर्शक, भ्रष्टाचारमुक्त कारभार आणि सामाजिक हित जपणारे प्रशासन यासाठी प्रभागातील जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळेच शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे यांच्यासह आम्हाला मोठ्या मताधिक्यानं विजय मिळेल, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. सौ कल्पना काळे व दीपक भाट यांनी जनसंवाद फेरीद्वारे मतदारांच्या भेटी घेत शिरोळ शहराच्या विकासात्मक धोरणाची माहिती दिली. शहरातील मूलभूत समस्या, नागरिकांच्या अडचणी आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचं त्यांनी मतदारांना सांगितलं. काळे व भाट परिवार शहरातील सामाजिक कार्यात दीर्घकाळापासून अग्रस्थानी राहिले असून त्यांच्या पुढाकारातून व विविध विकास कामांना गती मिळाल्याचा उल्लेख नागरिकांनी केला. या परंपरेतून पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती दोन्ही उमेदवारांनी मतदारांना केली आहे. प्रभागातील नागरिकांचा मिळत असलेला उत्स्फूर्त पाठिंबा पाहता नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ योगिता कांबळे तसेच नगरसेवक पदासाठी सौ कल्पना काळे आणि दीपक भाट यांचा विजय निश्चित असल्याचं प्रभागात बोललं जात आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.